आपली संस्कृती म्हणजे फक्त सण, उत्सव, वेशभूषा किंवा परंपरा नाही. आपली संस्कृती म्हणजे आपला श्वास, आपला विश्वास आणि आपल्या जीवनाचा आत्मा आहे. आपण ज्या मातीत जन्म घेतो, ज्या मातीत चालायला शिकतो, ज्या मातीत देवाचं नाम घेतो, तीच माती आपली संस्कृती घडवत असते. आपली संस्कृती आपल्याला शिकवते आई वडिलांचा मान ठेवायला, वडीलधाऱ्यांना नम्रपणे वाकून नमस्कार करायला आणि लहानांना प्रेमाने जवळ घ्यायला. आज जग वेगाने बदलत आहे. मोठ्या इमारती उभ्या राहतात, मोठी स्वप्न पाहिली जातात, पण या सगळ्या बदलांमध्ये आपण आपली संस्कृती हरवता कामा नये. कारण संस्कृती हरवली तर माणूसही हरवतो. आपण देवाला पाहतो ते मंदिरात नाही, तर आईच्या हातातल्या अन्नात, वडिलांच्या कष्टात आणि गुरुच्या शब्दात पाहतो. हीच खरी आपली संस्कृती आहे. आपण नमस्कार म्हणतो कारण आपल्याला माहीत आहे, समोरचा फक्त माणूस नाही, तर त्याच्यातही देव आहे. आपण सण साजरे करतो देखाव्यासाठी नाही, तर एकत्र येण्यासाठी, नातं जपण्यासाठी आणि आनंद वाटण्यासाठी. आजची पिढी पुढे चालली आहे हे चांगलंच आहे, पण पायाखालची माती विसरून उडायला शिकू नये. कारण मुळं घट्ट असतील तरच झाड वादळात तग धरतं. आपली संस्कृती आपल्याला शिकवते सहनशीलता, त्याग, श्रद्धा आणि समाधान. जग कितीही आधुनिक झालं तरी आपल्या मनात रामाचं नाव, कृष्णाचं रूप, गणपतीचं स्मरण आणि आई वडिलांचा आशीर्वाद असणे गरजेचं आहे. आपली संस्कृती जपा, कारण ती फक्त भूतकाळात नाही, तीच आपल्या भविष्याचा मार्ग आहे. आज आपण ठरवूया, कपडे बदलले तरी चालतील, भाषा बदलली तरी चालेल, पण आपल्या संस्कृतीचं मूल्य कधीच बदलता कामा नये. जर तुम्हालाही आपली संस्कृती, आपली माती, आपली मूल्य मनापासून जपायची असतील तर हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपले विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच संस्कृतीवर, भक्तीवर आणि जीवनमूल्यावर आधारित व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली संस्कृती जपूया, आपली ओळख टिकूया. धन्यवाद.